नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर काल होता मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि ह्या गुरुवारी आपण काय काय केलतं, कुठला कुठला मेनू केलता तेच आज बघणार आहोत आणि करणार आहोत. तर इथं आहे मोठा शिरा जो लग्नात असतो तसा, आणि पांढरा शुभ्र भात, त्यावर घट्ट मुट्ट वरण आणि विशेष मेनू होता छोले भटुऱ्याचा. तर हे छोले घातला आहे ताटामध्ये आणि टम्म फुग्या सगळ्या फुगलेल्या ह्या पुऱ्या. आणि हे आपण केलतं कसं, तर चला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण प्रसादाचा शिरा किंवा मोठा शिरा आपण तयार करणार आहोत. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बारीक रव्याचा शिरा केलता आणि आपण ह्या वेळेला आज करणार आहोत मोठ्या रव्याचा, जो लग्नात किंवा मोठ्या कार्यक्रमामध्ये केला जातो, अगदीच त्या टेस्टनं होतो. तर ह्या पद्धतीने नक्की तयार करून बघा. तर एक वाटी आपण मोठा रवा घेतला आहे, कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी शेगडीवर, त्यामध्ये जरा तेल जास्त भरपूर लागतं त्यामुळे तेल घातलं आहे जास्त. आणि तेल चांगलं तापल्यानंतर ह्यामध्ये रवा चांगला पांढरा शुभ्र भाजून घ्यायचा. रवा भाजला आहे, गूळ खिसून घेऊया. इथं आपण मोठ्या रव्याला शक्यतो गुळाचा वापर केला जातो, तर तुम्ही साखर वापरणार असाल तर साखरसुद्धा वापरली तर चालते, ती सुद्धा तुमच्या आवडीनुसार. तर इथं गूळ खिसून झाला आहे, काजू बदामचे सुद्धा तुकडे केलेत. तर एका ताटामध्ये हा रवा काढून घ्यायचा आणि ह्यामध्ये आपण आता आदान किंवा पाणी म्हणलं जातं र शिरा शिजण्यासाठी. तर एक वाटी आपण रवा घेतला होता आणि त्याच वाटीनं तीन वाटी रवा रवा चांगला शिजण्यासाठी तीन वाटी पाण्याचा वापर करायचा, म्हणजे तुमचा रवा व्यवस्थित परफेक्ट होणारच. तर इथं तीन वाट्या पाणी घातले आणि ह्या पाण्यामध्ये आपण आता घालून घ्यायचा जो किसलेला गूळ. तर मग गूळ किसणार नसाल तर वरवट्याच्या साह्यानं बारीक करून हा पाण्यामध्ये घातलं तरी सुद्धा चालतं. आता ह्या पाण्यामध्ये आपण काजू बदामचे तुकडे घालूया. तर शिरा कशामुळे चांगला जास्त टेस्टी लागतो तर ते आहे विलायची आणि बडीशेपची पावडर. तर विलायची एक चार पाच घेतल्यात, बडीशेप एक चमचा घेतले आणि थोडीशी साखर. हे साहित्य बारीक होण्यासाठी साखरेचा वापर केला आहे. अगदी पावडर असते त्या टाईपमध्ये मी इथं पावडर करून घेतली आणि ही पावडर आता उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायची आणि ती सुद्धा ह्या पाण्याबरोबर मिक्स करून घ्यायची. तर खरी टेस्ट आपल्या शिऱ्याला येते ती म्हणजे बडीशेप आणि विलायचीमुळे. तर थोडासा कलर घातला आहे, ऑप्शनल आहे, तुम्ही घालला ना असलं घाला नाही तर नाही घातलं तरीसुद्धा चालतं. तर ते पाणी उकळले त्यामध्ये घालायचा हा मोठा रवा आणि चांगला हे हलवून घ्यायचं. हे पातळ दिसत असलं तर रवा जसा शिजल तसं हे घट्ट होतं. तर इथं आपण छोल्याची तयार करून घेत आहोत. तर इथं कांदा कट करून घेतला आहे, लसूण, तर इथं रवा पण बघत आहे आपण. तर आपण मार्गशीर्ष महिन्यातल्या नैवेद्याचं ताट तयार करत आहोत. तर रवा भाजाय आपण शिजत घातला आहे, तो एक अधूनमधून पाच ते पाच ते दोन तीन मिनिटांना हा बघायला लागतं. काय होतं तर गूळ घातल्यामुळं काय होतं, कढईला खाली चिटकलं जातं किंवा करपलं जातं. तर अधूनमधून दोन तीन मिनिटांना हा हलवून घ्यायचा आणि शिजवून घ्यायचा, म्हणजे चांगला शिजला जातो आणि रवा पण सगळा हलवत राहिला की घट्टसर होतो. तर इकडं आपला रवा शिजायला टाकला आहे. तर इथं छोले करण्यासाठी आपल्याला मसाले सर्व भाजून घ्यावे लागतात. तर इथं बघा छोलेचं मसाले इथं कट करून घेतले, साहित्य घेतले. इथं कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी गॅसवर.
आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं तेल. तेलामध्ये हे सर्व आपण मसाले भाजून घेणार आहोत. तर तेल गरम झाल्यानंतर यामध्ये घालायचं चक्री फूल, तमालपत्री, लवंग, दायपत्री आणि एक मोठी विलायची, दोन लवंगा आणि शेवटीला घातला आहे ते दगडी फूल आणि जिरे. तर गरम मसाले तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे, करपायचे नाहीत अजिबात. तर अगदी थोडेसेच परतून घ्यायचे, करपले की चांगला स्वाद लागत नाही. तर लगेच थोडंसं भाजल्यानंतर ह्यामध्ये घातला आहे भरपूर असा कांदा. कांदे मी चिर चार मीडियम साईजचे घेतले होते आणि त्यामुळे ग्रेव्ही छान लागते. लसूण आहे, मिरची, हे सर्व साहित्य एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं आणि नंतरच ह्यामध्ये बाकीचे साहित्य घालायचं. ह्यामध्ये हिंग पावडरसुद्धा घातली मी. हे आहे गूळ. गूळ घातले म्हणजे काय होतं की जेव्हा आपण खडे मसाले घातले तर आपल्या छोलेचा खाताना जर कडक वास येतो किंवा कडक लागतात, म्हणजे जरा तिखट स्पायसी लागतं, तो स्पायसी कम कमी होण्यासाठी इथं गुळाचा थोडासा वापर केला आहे मी. आता ह्या मसाल्यामध्ये घातला आहे टमाटर, कोथिंबीर आणि ह्या मसाल्यामध्येच मी घातला आहे कस्तुरी मेथी. हे सर्व साहित्य एक आपण पाच ते दहा मिनटं भाजून घ्यायचं. छोलेला अशा पद्धतीनं तुम्ही मसाला केला तर छोले खूप छान होतात आणि टेस्टी पण लागतात. जरा वेगळ्या पद्धतीनं हा मसाला तयार केला आहे. तर इथं आपण मसाला चांगला भाजला आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आणि मसाला थंड झाला की हा मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. तर आपण इकडे आपल्या शिऱ्याचे हाल हा हलवा बघूया. तर शिरा पण चांगला शिजला आहे आणि शिजल्यानंतर ह्यावरून आता आपण तीन चमचे तूप घातले मी. तर काय होते, तूप घातल्यानंतर काय होतं की हाताला चिटकत नाही आणि तुपाचा स्वाद छान लागतो शेवटीला घातल्यानंतर शिरा. तर घट्ट दिसत असेल तर थंड झाल्यानंतर, पातळ दिसत असेल तर थंड झाल्यानंतर हा घट्ट होतो. तर बघा शिरा तयार झाला आहे. आपला पहिला मेनू झाला आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारचा नैवेद्याचा. तर हा आता बाजूला काढून आपण आज तयार कर आता करणार आहोत छोले. मग आपला महत्त्वाचा पदार्थ आहे छोले. आणि हा च छोलेचा मसाला थोडासा थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि ह्याची अशा पद्धतीने प्युरी करून घ्यायची, अगदी क्रीमी टाईपमध्ये, मोठा वगैरे ठेवायचा नाही असं तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने. तर शेगडीवर आपण ठेवला आहे कुकर. कुकरमध्ये आपण छोले तयार करणार आहोत. तर त्या कुकरमध्ये भरपूर असं तेल घातलं आहे. तर कोणताही विशेष पदार्थ करायचा झाल्यानंतर तेलाचा जरा जास्त वापर करावा लागतो. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये घातलं आहे जिरं, मसाला आणि मसाला एक दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचा. तर तुम्हाला ग्रेव्ही टाईपमध्ये छोले पाहिजे असतील तर कशा पद्धतीने करायचं, तर हे छोले मी जे भिजत घातले त्यातले थोडेसे छोले मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं. अगदी छोले फिरतील म्हणजे बारीक होतील त्यानुसार थोडंसं पाणी घालायचं आणि हे छोले आता ह्याची ग्रेव्ही करून घ्यायची. आणि जो मसाला आपण जो भाजला आहे त्यामध्येच एक दोन मिनटं हा ही ग्रेव्ही भाजून घ्यायची किंवा परतून घ्यायची, म्हणजे ह्याचा कच्चा पण जातो. तर अशा पद्धतीनं तुम्ही छोले तयार करून बघा, घट्ट पाहिजे असेल तेव्हा. तर हा मसाला भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये आता एक एक करून खडे म गरम मसाले ते घालून घ्यायचे. हळद आहे, ला गरम मसाला आहे, छोले मसाला आहे. छोले मसाला तुम्ही कोणत्याही कंपनीचा वापरला तरी चालतो. तर दीड चमचा इथं छोले मसाला घातला आहे. तर एक चमचा मी आपला लाल भगवती घातले म्हणजे त्यामुळं कसं लाल कलरचा होतो छोले, कलर येण्यासाठी घातले आणि घरगुती लाल तिखट म्हणजे झणझणीत आणि चवी चव लागण्यासाठी. तर सर्व मसाले घातल्यानंतर शेवटीला घालूया छोले. तर छोले घालून एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं ह्या छोलेमध्ये घालण्यासाठी, तर पाणी घालूया आणि हे आता ह्यामध्ये घालूया चुरगळून कसुरी मेथी आणि चवीपुरतं मीठ. तर अतिशय टेस्टी छोले तयार झालते. नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा, रबरबीत असे छोले तयार. तर ह्यावर आपण शिट कुकरचं झाकण लावून ह्याच्या आठ शिट्ट्या करून घ्यायच्या. आठ शिट्ट्यामध्ये चांगले छोले शिजले जातात. इथं शिट्ट्या आपण करण्यासाठी ठेवले आणि शिट्ट्या होस तर आपण आता पुरीचं मळून घ्यायचं. तर समप्रमाणामध्ये पीठ घेतलं आहे, गव्हाचं निम्म आणि मैदा असा दोन मापानं दोन्ही मापानं मी इथं पीठ घेतलं आहे. आणि ते पीठामध्ये घातले मीठ आणि मीठ थोडंसं हलवून पिठात घ्यायचं. आणि तुम्हाला पहिल्या पुरीपासून ते शेवटच्या पुरीपर्यंत टमटमीत फुगणारी पुरी पाहिजे असेल तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की करा. तेल ठेवलं होतं गरम करण्यासाठी आणि ते तेल आता ह्या पिठामध्ये ओतून घ्यायचं. आणि पहिल्यांदा उलाटण्याच्या साहाय्यानं हे तेल आणि पीठ मिक्स करायचं, कारण की हाताला चटका बसण्याची शक्यता असते. नंतर थोडंसं थंड झाल्यानंतर हाताच्या साहाय्यानं ह्या पिठातल्या सर्व गाठी फोडून घ्यायच्या, म्हणजे पीठ सगळं व्यवस्थित हे घेऊन घ्यायचं, गाठी गाठी फोडून घ्यायच्या, नंतरच हे पीठ मळायला घ्यायचं. अगदी पीठ पुऱ्याचं पीठ असतं ते घट घट्ट असतं, त्यामुळे लागल तसं ह्यामध्ये पाणी घालायचं, पातळ करायचं नाही. तर बघा अगदी घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. अशा पद्धतीनं घट्ट असला तरीसुद्धा मर्दून घ्यायचा. मर्दून घेतल्याशिवाय हे पुऱ्या करण्यासाठी घ्यायचं नाही. तर मर्दून मर्दून हे मी गोळा करून घेतलाय. एक पंधरा ते वीस मिनिटासाठी हा भिजवण्यासाठी ठेवायचा. तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओमध्ये बघितलं असेल घट्ट मिट्ट वरण, तर ते वरण आता तयार करायला घ्यायचं. मूग डाळ घेतली आहे एक वाटी आणि ते धुवून स्वच्छ त्यामध्ये एक टमाटर कट करून घातले आणि हळद घातले आणि हे शिजण्यासाठी ठेवायचं. एक चार शिट्ट्या करून घ्यायच्या ह्याच्या, म्हणजे ठेवलं आहे गॅसवर. इथं छोले पण चांगलं शिजलं आहे, आठ शिट्ट्या झाल्यात आणि कुकर थंड झाल्यानंतर यावरचं झाकण काढले. अशा मस्त अशी तर्री आलेलं आपले छोले तयार झालं आहे आणि शिजलं पण होतं आणि टेस्टी पण खूप छान झालं. तर बघा छोले तयार झाला आहे. सर्व मसाले आपण बघितलात आहात त्या पद्धतीने सर्व मसाले भाजून ह्या अशा प्रकारे करा. तर गरम होतं त्यामुळं शिजले ते बघायला येईना, तर चांगले शिजले होतं आठ ह्याच्यात. तर छोले तयार झालेत. तर आपला पांढरा शुभ्र भात आता तयार करून घेऊया. अगदी साधी सिंपल रेसिपी आहे, त्यामुळे मी इथं काय सांगितली नाही मी. तर हा सुद्धा भात शिजवण्यासाठी ठेवला आहे. आणि दुसरा आपला पदार्थ महत्त्वाचा म्हणजे पुऱ्या. तर पुऱ्या आता लाटून घ्यायच्या आपण. तेल ठेवलं आहे गरम करण्यासाठी इथं. तर अगदी तो बारक्या छोट्या छोट्या गोळ्या करून घ्यायच्या आणि अगदी तुम्हाला म चपाती लाटून त्यावर ग्लास किंवा वाटी उठवून तुम्ही करणार असाल तर त्या पद्धतीने केलं तरी चालते. तर मी एक एक गोळा करून इथं लाटून घेतलं आहे. हे पुऱ्या लाटताना तुम्हाला पीठ लावायचीसुद्धा गरज नाही, कारण की आपण पहिल्यांदाच तेल कळून ह्यामध्ये घातले, त्यामुळे हाताला चिटकत नाही आणि पोळपाटाला सुद्धा चिटकत नाही. आणि पातळ पण जास्त करायचं नाही आणि जाडसुद्धा करायचं नाही ही चपाती किंवा पुरी ही अशा पद्धतीने मीडियम साईजची. मी एक पाच सहा पुऱ्या लाटून ह्या केल्या तर बघा अशा पद्धतीनं तेल गरम झालं आहे आणि त्या तेलामध्ये एक एक करून आता पुऱ्या आपण तळून घ्यायच्यात. अगदी पहिल्या पुरीपासून ते शेवटच्या पुरीपर्यंत टमटमीत फुगलेली पुरी तयार झाली इथं. आणि बघा मस्त अशा आपल्या पुऱ्या तयार झाल्या आहेत. अगदी छोटे छोटे फोड पण आले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. एक पहिल्या पुरीपासून ते शेवटच्या पुरीपासून टमटमीत फुगणाऱ्या पुऱ्या तयार इथं. तर विशेषमध्ये ह्या पुऱ्या तळताना तेलासुद्धा जास्त मला लागलं नाही, कारण की आपण जेव्हा पहिल्यांदा तेल कडवून घातलं होतं त्यामुळं काय होतं की ह्या पुऱ्या ज्या पुऱ्यांनी तेलसुद्धा शोषलं नाही जास्त. तर कमी तेलामध्ये मस्त अशा आपल्या पुऱ्या तयार झाल्या आहेत. तर अशाच पद्धतीने सर्व पुऱ्या तयार करणार आहोत. तर ही आपली शेवटची मोठी लट्टी पुरी आहे, ती सुद्धा टमटमीत फुगली होती. तर आपली ही पुऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर ह्या पुऱ्या आपण एका एका बुट्टीमध्ये काढून घेतलेत. बारीक छोटे फोड पण आलेत मस्त अशा. आणि हे तर आपण नैवेद्याचं ताट तयार करण्यासाठी आपण ह्या पुऱ्या तयार केल्यात. शेवट आपला गुरुवार आहे दुसरा आणि त्यासाठीच इथं आपण नैवेद्य तयार करत आहोत. पुऱ्या, शिरा, नंतर भात, छोले. शेवटचा मेनू आपला राहिला आहे वरण. वरणचं डाळ पण चांगली शिजली आणि एका रवीच्या साह्याने किंवा उलाच्या साह्याने हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्यावर आता मीठ घालायचं आणि लसूण आणि जिरं मोहरीचा तडका मारून दिला की हे आपलं वरण तयार. सर्व आपला नैवेद्याचा स्वयंपाक इथं तयार झाला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरायचं नाही. तर ताट करून घेऊया आणि देवीला नैवेद्य दाखवायचा. तर तुम्ही व्हिडिओ बघता तर सबस्क्राईब मात्र करत नाही, सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद.